नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बीड जिल्ह्यात घडलेल्या एका विचित्र आणि दुर्दैवी घटनेबद्दल सांगणार आहे. ही कथा आहे एका तरुणाची. कथा आहे राहुलची. त्याचं मूळ नाव बदललेलं आहे, पण आपण त्याला राहुलच म्हणू. तो बीड जिल्ह्यातील वडवणी गावचा रहिवासी. त्याची घरची परिस्थिती खूपच गरीब. त्याचे आई-वडील, मोठा भाऊ आणि राहुल स्वतः हे सर्व ऊसतोडणी काम करतात. आयुष्यभर त्यांची ओळख ऊसतोडणी कामगार म्हणूनच होती. राहुल आता 28 वर्षाचा होता. तो सांगतो, मी अशिक्षित, 1.5 एकर खडकाळ जमीन. गेल्या 2-3 वर्षापासून तो लग्नासाठी मुलगी शोधत होता, पण त्याला कोणीच मिळत नव्हती. त्यालाही स्वतःचा संसार हवा होता, बायको हवी होती. गेल्या वर्षी ऊस तोडणीसाठी ते कर्नाटकात गेले असताना राहुलची ओळख यमुनाबाई शिंदे यांच्याशी झाली. या यमुनाबाई परभणी जिल्ह्यातील सेलू गावच्या रहिवासी होत्या. आता ओळख चांगली झाली होती. मग राहुलने त्यांच्याजवळ त्याला बायको पाहिजे अशी इच्छा बोलून दाखवली. यमुनाबाईंनी त्याला मदत करण्याचं आश्वासन दिलं. 31 मे रोजी यमुनाबाई शिंदे यांनी राहुलला फोन केला आणि त्याला सेलू, परभणी येथे मुलगी पाहायला बोलावलं. राहुल तिथे गेला, त्याने मुलगी पाहिली आणि ती त्याला पसंतही पडली. मुलीचं नाव होतं वैभवी राम शेटे. ती अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर येथील होती. मुलगी पसंत करून राहुल आणि वैभवी त्याच दिवशी परत राहुलच्या वडवणी येथील गावी आले. पण इथे त्यांची एक अट होती की मुलींच्या काका आणि मावशीला राहुलने 2.5 लाख रुपये आणि मध्यस्थी म्हणून यमुनाबाईला 50,000 रुपये द्यायचे, तरच लग्न होईल. एकदाचं लग्न तर होईल, पैसे काय नंतर कमवता येतील. या आशेपोटी त्याने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. बायकोसाठी त्याने 3 लाख रुपये देण्याचं कबूल केलं. हे पैसे त्याने त्याच्या मुकादमाकडून उचल म्हणून घेतले होते, जे त्याला आगामी हंगामात ऊसतोडणी करून परत करायचे होते. त्यानंतर अगदी दुसऱ्याच दिवशी 1 जून रोजी राहुल आणि वैभवीचा विवाह मंदिरात लावला गेला. दुपारच्या सुमारास 1 जून रोजीच मध्यस्थी यमुनाबाई शिंदे यांना 50,000 रुपये देण्यात आले. तर वैभवीचे काका मावशी उमेश राठोड आणि चंदा उमेश राठोड हे अकोल्याचे होते, यांना 2.5 लाख रुपये देण्यात आले. हे सर्व पैसे राहुलने मुकादमाकडून उचल म्हणून घेतले होते. पैसे घेऊन राठोड दाम्पत्य म्हणजेच मुलीचे काका आणि मावशी आणि यमुनाबाई शिंदे वैभवीला राहुलच्या घरी सोडून परत गेले.
विवाह झाल्यानंतर दुसरा दिवस म्हणजे 2 जून रोजी राहुल आणि वैभवीने देवदर्शन केलं आणि मग 3 जून रोजी त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवण्यात आली. घरात पाहुणे जेवण करत होते. राहुलला वाटलं त्याचं आयुष्य मार्गी लागलं आहे. नेमक्या याच वेळी एक धक्कादायक प्रकार घडला. जेवण करत असताना नवरी वैभवीने तिची मैत्रीण मनीषा नरेंद्र ननवरे, तीही संगमनेरचीच होती, हिला फोन केला आणि तिला काही त्रास होत असल्याचं सांगितलं. आणि काही क्षणातच पोलीस राहुलच्या घरी पोहोचले. घरात एकच गोंधळ उडाला. पोलिसांनी चौकशी सुरू केली. पोलिसांच्या चौकशीत जे सत्य समोर आलं ते खूपच धक्कादायक होतं. ती नवरी वैभवी आणि तिच्यासोबतचे नातेवाईक हे सर्व बनावट होते. राहुलची फसवणूक झाली होती. त्याचं आयुष्य मार्गी लागलं नव्हतं. या प्रकरणात राहुलने तातडीने वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपास सुरू केला आणि या टोळीचा भांडाफोड झाला. या टोळीचा प्लॅन असा होता की ते लग्नाळू तरुणांना शोधायचे, त्यांच्या नातेवाईकांना संपर्क साधून त्यांना भावनिक करायचे, नंतर लग्न करून 1-2 दिवस सासरी थांबायचे, त्यानंतर घरचे लोक किंवा इतर नातेवाईक आजारी असल्याचं सांगून पैसे उकळवायचे. जर हे यशस्वी झाले नाही तर सासरचे लोक त्रास देत आहेत असं म्हणून पोलीस ठाणे गाठायचे. या प्रकरणातही वैभवीने तिची मैत्रीण मनीषाला असेच काहीतरी सांगून बोलावून घेतलं होतं. परंतु सर्वांची वेगवेगळी चौकशी केल्याने या टोळीचा भांडाफोड झाला. या प्रकरणात नवरी वैभवी रामशेटे, मध्यस्थी यमुनाबाई शिंदे, वाहन चालक रणजित उत्तम आहेर आणि नवरीची मैत्रीण मनीषा नरेंद्र ननवरे या चौघांना अटक करण्यात आली आहे. तर वैभवीचे बनावट काका मावशी उमेश राठोड आणि चंदा उमेश राठोड हे अजूनही फरार आहेत. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांनी तपास केल्यावर असे समोर आले की नवरी वैभवी रामशेटे ही 5 वर्षाच्या एका मुलीची आई होती. राहुलची व्यथा त्याने स्वतः मांडली. आमचा संसार 2 दिवसांचाच राहिला आणि बायको निघून गेली. आता काय, पैसेही गेले आणि बायकोही. पुन्हा मी एकटाच. एका गरीब अशिक्षित तरुणाने आपल्या स्वप्नासाठी सर्वस्व पणाला लावलं होतं, पण त्याचा शेवट केवळ फसवणुकीने झाला. ही कथा आजही बीड जिल्ह्यात चर्चेचा विषय आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अशी फसवणूक करणाऱ्या लोकांना काय शिक्षा द्यायला हवी? तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.